मदार स्टारकास्ट असलेल्या क्लब 52 या चित्रपटाचा टीझर नुकताच सोशल मीडियावर लॉन्च करण्यात आला आहे. नाथ प्रोडक्शन्स प्रस्तुत क्लब 52 या चित्रपटाची निर्मिती आणि प्रस्तुती वैशाली ठाकूर यांनी केली आहे. अमित कोळी दिग्दर्शित हा चित्रपट ॲक्शन पॅक्ड असून हार्दिक जोशी धमाकेदार भूमिकेत दिसणार आहे. येत्या 15 डिसेंबरला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.
नमस्कार, मी अमित वाल्मिक कोळी, नाथ प्रोडक्शन निर्मित, वैशाली ठाकूर निर्मित क्लब 52 एक डाव नियतीचा या चित्रपटाचा दिग्दर्शक. चित्रपटाबद्दल जास्त मी आता काही जास्त बोलणार नाही, कारण ट्रेलर आज 6 वाजता तो लॉन्च होतोय. ट्रेलरमधून, टीजरमधून आपल्याला ती सगळ्या गोष्टी उलगडतील. स्टोरीबद्दल थोडक्यात सांगायचं तर कॉमेडी, थ्रिलर, सस्पेन्स या सगळ्या गोष्टी या सिनेमात आहेत. चांगलं पॅकेज लोकांना मिळेल यात शंका नाही. भाऊ कदम, हार्दिक जोशी, शशांक शेंडे, उमेश बोळके, राधा सागर, भरत ठाकूर, नितीन हे स्टारकास्ट असलेला हा सिनेमा आहे. 15 डिसेंबरला चित्रपट रिलीज होतोय. प्रत्येकाने चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा बघावा ही नम्र विनंती.
नमस्कार, मी वैशाली ठाकूर, क्लब 52ची निर्माता. मी फर्स्ट पिक्चर बनवते आहे मुलासाठी, तर जास्ती काय मी बोलू शकत नाही. संध्याकाळी 6 वाजता ह्याचा टेलर येतोय, तर तुम्हाला थोडं बहुत त्याच्यात पण कळेल काय आहे. आणि 15 डिसेंबरला जो पिक्चर येतोय तो सगळ्यांनी बघा, त्याच्यानी तुम्हाला कळेल काय पिक्चरची स्टोरी आणि कसा बनला आहे तो पिक्चर.
माझा रोल असा आहे की मी थोडासा त्यात बालिश दाखवलोय, जेणेकरून समाजाबद्दल त्याला काही एवढं कळत नाही. आत्ताशी ते म्हणतात ना, गरम रक्त अशातला ते त्या टाईपचा मुलगा आहे. आणि बरेचशी गोष्टी आहेत, म्हणजे भावकी झाली किंवा एक रिलेशनशिप झालं जे त्याला सांभाळता येत नाही आहे, अशा टाईपची म्हणजे बरेचशी शेड्स आहेत फिल्ममध्ये. सो वेगळी वेगळी स्टोरी आहे, तुम्हाला पाहायला खूप आवडेल आणि I hope so की तुम्हाला खरंच आवडेल आणि तुम्ही जाऊन बघा 15 डिसेंबरला.
बजरंग बादशाह यांच्या कथेवर राकेश शिर्के यांनी पटकथा आणि संवादलेखन केले आहे. कौशल्य गोस्वामी आणि छायांकन, करण आणि दर्शन यांनी संगीत, अजय वाघमारे, बजरंग बादशाह, सुजाता पवार यांनी गीतलेखन, आदित्य बेडेकर यांनी पार्श्वसंगीताची जबाबदारी निभावली आहे.